नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा आज झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा जो पेपर आहे, म्हणजेच आज तारीख आहे पहा 5 फेब्रुवारी 2024. तर आज जो झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर आहे त्यातील आपण महत्त्वाचे 12 प्रश्न घेणार आहोत. आणि हे जे प्रश्न आहेत ते आपण हे तीनही शिफ्टचे कॅल्क्युलेट करून प्रश्न घेतलेले आहेत आणि आतापर्यंत पूर्ण प्रश्न आपल्याकडे उपलब्ध झाले नाहीत, त्यामुळे आपण जेवढे प्रश्न आपल्याला लवकरात लवकर सापडतील तेवढे प्रश्न या व्हिडिओद्वारे आपण घेत आहोत. या व्हिडिओची जर आपल्याला PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न पहिला आहे, PPT मधून बाहेर पडण्यासाठी कोणती शॉर्ट की वापरली जाते? मित्रांनो, हा टेक्नॉलॉजीवरती आधारित प्रश्न आहे. पहा, ITतला प्रश्न आहे. तर तो ESC म्हणजेच काय, तर त्याला इस्केप की असं म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका खालीलपैकी कोणती आहे? तर पहा, गंगा नदीची वितरिका आहे हुबळी नदी. या ठिकाणी आपल्याला 4 नद्यांचा ऑप्शन दिलेलं होतं, त्यातील हुबळी नदी हे आपलं उत्तर असणार होतं. यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, खुदाई खिदमतगार ही संघटना कोणी स्थापन केलेली आहे? पहा, खुदाई खिदमतगार ही जी संघटना आहे ही स्थापन कोणी केली आहे? तर खान अब्दुल गफार खान हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत हे 5/2 म्हणजेच 5 फेब्रुवारीला म्हणजेच आजचा झालेल्या पेपरमधील हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. डिस्ट्रिक्ट कोर्टला हे प्रश्न आलेले होते. पहा, यानंतरचा चौथा प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023 मध्ये पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? पहिले गोल्ड मेडल 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेत कोणी जिंकलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल काय असणार आहे पहा, तर महिलांच्या 10 मीटर एअर रायफल संघामध्ये जिंकलं होतं मेहुली घोष, आशी चौकशी आणि रमिता यांनी. हा प्रश्न थोडासा खेळाच्या बाबतीमध्ये इम्पॉर्टंट आहे पहा मित्रांनो. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ऐंदी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? पहा, कधी कधी ऐदी हा शब्द येतो, कधी कधी ऐंदी असा आपल्याला शब्द येतो. तर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर पहा, निरुद्योगी आणि आळशी हे जे आहेत, निरुद्योगी आणि आळशी हे जे आहेत हे दोन समानार्थी शब्द आहेत. तर मित्रांनो, आपल्याला 200 पेक्षा जास्त समानार्थी जर शब्द पाहायचे असतील तर त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन तो व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे त्या ठिकाणी आपण 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द घेतलेले आहेत. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे पहा, XPS याचा फुल फॉर्म कोणता आहे? XPS म्हणजेच काय? तर हा देखील प्रश्न आपल्याला कम्प्युटर म्हणजे संगणकशास्त्रावरती रिलेटेड हा प्रश्न आहे. तर XPSचा फुल फॉर्म होतो XML paper specification. लक्षात ठेवायचे पर्याय सॉरी याचं उत्तर काय आहे? XML paper specification. यानंतरचा सातवा प्रश्न आहे, संगणक कीबोर्डवर डावीकडून चौथ्या क्रमांकावर कोणते चिन्ह असते? आत्तापर्यंतचा सर्वात कन्फ्यूज असणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. कधी कधी पहा, जर आपण संगणक कीबोर्ड म्हटलं तर या ठिकाणी कधी कधी लॅपटॉपचा कीबोर्ड असतो, कधी कधी कम्प्युटरचा कीबोर्ड असतो. तर प्रत्येक कीबोर्डनुसार वेगवेगळे जे बटन्स असतात किंवा जे चिन्ह असतात ते वेगवेगळे असतात.
पण आजचा जो पेपर झाला आहे तर त्यामध्ये डॉलर हे जे साईन आहे, लक्षात ठेवा, डॉलर हे जे साईन आहे हे आपलं योग्य उत्तर होणार होतं आजच्या पेपरसाठी. पण कधी-कधी आपल्याला ऑप्शनमध्ये पहा हॅशचा देखील वापर केला जातो, पण सहजासहजी जर 4 ऑप्शन दिले तर 4 ऑप्शनमध्ये हे 2 कधीच एकत्र दिले जात नाहीत. एक तर डॉलर तुम्हाला दिलं जाऊ शकतं किंवा हॅश तुम्हाला दिलं जाऊ शकतं, कारण लॅपटॉपवरती याचं जे साईन आहे ते वेगळं येतं आणि कधी-कधी कम्प्युटरवरती वेगळं येतं, कारण कीबोर्ड जे बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यावरती ते डिपेंड असतं की डाव्या साईडला अजून किती बटन्स जे आहेत किंवा किती चिन्ह जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने द्यायचे आहेत. तर या प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्यूज होऊन जायचं नाही. यानंतरचा प्रश्न आहे अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. पहा अतिवृष्टीचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? अनावृष्टी, हे आपलं उत्तर असणार आहे. तर आपण मित्रांनो विरुद्धार्थी शब्द आहेत ना त्याचे देखील आपण जवळपास 200 शब्द घेतलेले आहेत आणि ते शब्द TCSला आणि IBPSला भरपूर वेळा विचारण्यात आलेले शब्द आहेत, तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहा यानंतरचा प्रश्न आहे रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द. यावरती समानार्थी विरुद्धार्थीवर थोडीशी जास्त भर आहे पहा, तसेच आपल्याला वाक्प्रचार देखील पाठ करून ठेवायचे आहेत. तर रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द होईल पहा निशा, रजनी किंवा रात हे जे आहेत हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. तर पहा प्रश्न आहे 10वा, जुन्या विचारांचे पुरस्कार करणारे याला काय म्हणतात? पहा म्हणजे जुन्या विचारांचे पुरस्कर्ते असणारे त्यांना काय म्हटलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं पहा प्रतिगामी. लक्षात ठेवा हा शब्द महत्त्वाचा आहे, प्रतिगामी आणि पुरोगामी. एक वेळा आपल्याला प्रश्न विचारला होता प्रतिगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय, तर पहा प्रतिगामीचा विरुद्धार्थी शब्द होतो पुरोगामी. यानंतरचा प्रश्न आहे पहा कर्मणी प्रयोगावरती आपल्याला प्रश्न विचारला होता. तर कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर एक वेळा त्याची व्याख्या समजावून घ्या. तर वाक्यामध्ये क्रियापद हे कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत असेल तर त्यास कर्मणी प्रयोग म्हटलं जातं. पहा तर याला आपण उदाहरण घेऊन समजून घेऊया. उदाहरणार्थ रामाने आंबा खाल्ला, यामध्ये काय सांगितलं आहे, क्रियापद हे कर्माच्या लिंग आणि वचनानुसार जर बदलत असेल तर. यानंतरचं दुसरं वाक्य पहा, रामाने चिंच खाल्ली, या ठिकाणी खाल्ला असा शब्द आहे आणि खाल्ली या ठिकाणी काय झालं आहे तर लिंगाचा चेंज झालेला आहे, म्हणजे लिंग त्याचं क्रियापदाचं लिंग जे आहे ते बदललेलं आहे. आणि जे शेवटचं आपलं वाक्य आहे रामाने आंबे खाल्ले, तर यामध्ये काय आलेलं आहे की कर्माचं वचन बदललेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी आंबा हा शब्द जो आहे तो एक वचनी आहे आणि आंबे हा शब्द अनेक वचनी आहे. तर जे कर्म आहे आंबा तर त्याचं वचन बदललेलं आहे, अनेक वचनात रूपांतर त्याला केलेलं आहे. म्हणजेच कर्मणी प्रयोग लक्षात ठेवा कशा पद्धतीने काम करतो. यानंतरचा प्रश्न आहे धडा शिकवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे. पहा धडा शिकवणे, आपण म्हणतो ना एखाद्याला धडा शिकवू आपण त्याला, तर त्याचा नेमका अर्थ काय असतो, तर त्याचा अर्थ होतो पहा अद्दल घडवणे, हे आपलं उत्तर असणार आहे. मित्रांनो हे होते पहा आजच्या भरतीला आलेले 5 फेब्रुवारीला डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी महत्त्वाचे असे प्रश्न. आणि हे जे प्रश्न आहेत ते आपण थोडेसे फिल्टर करून घेतलेले आहेत, कारण यामधील भरपूर जे प्रश्न आहेत ते आपल्याकडेच अजून अवेलेबल झालेले नाहीत. पण जे ॲनालिसिस असणार आहे पेपरचं त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी आपण तो जाऊन व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे कशा पद्धतीवर कसे कसे प्रश्न आलते किंवा कशा कशा टॉपिकवर आपल्याला कोणते प्रश्न आलते त्या ठिकाणी पूर्णपणे तुम्हाला ती माहिती मिळून जाईल. आज आपण या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा, मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही जर PDF मिळवायची असेल तर Marathi Naukri Telegram आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.